महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तिकीट दिलंय आणि मोठा विश्वास दर्शवला, काय सांगाल सर्वप्रथम तुमची प्रतिक्रिया?
रूमवर घ्या दर्शक दादा.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. हे पहा, काल रात्री साडे अकरा वाजता मला फोन मिळाला बाळासाहेबांकडून की तुम्ही हां तुम्ही वंचितकडून जनरलचं सीट तुम्हाला मी मान्य करतो, घ्यायला तयार आहात का? आवाज येतो सर? तर मी म्हटलं काही हरकत नाही, येतो, मी मान्य आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आज वंचितची जी शान मान आहे ती फार महत्त्वाची आहे. कारण आपण बघतो की मागच्या नगर परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवलेलं आहे आपल्या वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडी ही सर्वांची आहे. इथे काही केवळ एक पक्ष नाही आहे किंवा एक समाज नाही आहे, तर संपूर्ण समाज, मग ते बौद्ध असतील, चांभार असतील, मातंग असतील, इतर सर्व समाजाची मंडळी याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि मी जनरलचं तिकीट मागण्यामागे माझा उद्देश आहे किंवा स्वीकारण्यामध्ये माझी बरीचशी मंडळी इतर जी आहेत, बौद्ध तर आहेतच, पण इतर एस सीमधली जी मंडळी आहेत ती फार महत्त्वाची आहेत. नंबर एक, का घेतलं तिकीट? तर मला या वेळेला फार महत्त्वाची अशी कामं करायची आहेत. काय कामं करायची आहेत? महत्त्वाचं म्हणजे की हा जो परिसर आहे माझा पंचवीस नंबर, हा पंचवीस नंबर प्रभाग मला नंदनवन करायचा आहे. नंदनवन कसा करायचा आहे? तर प्रत्येकाच्या घरावर तुमचं जे काही आज आपल्याला विद्युत महागात पडते ते सोलार सिस्टीम बसवायचं आहे. नंबर दोन, पाणी पुरत नाही आपल्याला, दहा दहा बारा बारा दिवसांनी पाणी येतं, ते मला चार ते पाच दिवसांनी आणायचं आहे, असे हमीपत्र मी दिलेलं आहे. नंबर तीन, आज आपले पालक सर्व तुम्ही आम्ही सर्वजण आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत मोठी फीज आपल्याला भरावी लागते. मी त्या प्रभागामध्ये माझ्या सगळ्याच्या सगळ्या समाजातील लोकांचे जे काही मुलं आहेत, मुली आहेत, तर त्या मुलांना आणि मुलींना अर्ध्या, कमीत कमी अर्ध्या याच्यापर्यंत फीस पडेल असं प्रयत्न करणार. Not only that, मी सर्वच्या सर्व सोयी सुविधा, शैक्षणिक, आरोग्य, बरोबर आहे, सुख त्यांचं आणि इतर सर्व गोष्टी त्यांच्यासाठी करणार आहे. एवढंच करणार नाही आहे. बांधवांनो, एक लक्षात घ्या की आपल्याला या औरंगाबादकरांना किंवा छत्रपती संभाजीनगरकरांना एवढा त्रास आहे, एवढा त्रास आहे सगळ्या बाबतीत. रोड नाही आहेत, ड्रेनेज नाही आहेत, या सगळ्या सुविधा मी देणार आहे. हेच नाही तर मी माझ्या प्रभागामध्ये जे मुलं, लहान मुलं आहेत दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्गातली, तर त्यांच्यासाठी मोफत शाळा सुरू करणार आहे, लक्षात घ्या. नंबर दोन, जी मुलं दहावी बारावी झालेली आहेत त्या मुलांसाठी त्या मुलांसाठी कमीत कमी अल्प दरामध्ये शिक्षण देण्याची व्यवस्था करणार आहे. पण ते शिक्षण तेवढं नाही तर मी त्यांना I S, I P S, I R S आणि बँक अधिकारी त्यांना तयार करण्यासाठी मी त्यांचे कोचिंग फ्री करणार आहे, घेणार आहे. नंबर तीन, मी हायकोर्टामध्ये आहे, जिल्हा कोर्टामध्ये आहे, अनेक केसेस मी लढवलेले आहेत. ॲट्रॉसिटीच्या पासून, जमिनीच्या पासून, प्लॉटच्या पासून, बरोबर आहे, कौटुंबिक पासून आणि सर्वच्या आणि इंडस्ट्रीचे जे काही लोक आहेत काम करणारे बिचारी किंवा रिटायर्ड झालेले लोक आहेत त्यांना न्याय मिळवून देणारे आहे. चारशे दहा केसेस मी सक्सेस केलेले आहेत. याची यादी मी आपल्याला पाहिजे असेल तर देऊन टाकेन. नंबर चार, यापुढे मी यापुढे मी जे कोणी लोक येतील दुःखी कष्टी असे लोकांचे जे काही प्रॉब्लेम आहेत, न्यायालयीन प्रॉब्लेम, तर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी जे काही काउन्सिलिंग आहे ते काउन्सिलिंग मी फ्री दरात देणार आणि त्यांचा जो खर्च आहे तो अत्यंत अल्प दरात घेणार, अशी मी स्वतः हमीपत्र तिथे सादर केलेलं आहे. धन्यवाद बांधव.
आपण एक अधिकारी राहिलेले आहात आणि समाजाच्या सर्व थरामध्ये आपला वावर आहे. आपलं सामाजिक कार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आज ज्येष्ठ विधिज्ञ आहे. या मग आपण अ, मतदारांना कशा संदर्भात आपण आवाहन करणार आहात?
Very good, thank you. चांगला प्रश्न आहे. तर मी बांधवांनो, महाव्यवस्थापक शासनाचा, Government of Maharashtra, regional officer मंत्रालय येथे वरिष्ठ वर्ग एक गॅझेटेड ऑफिसर म्हणून मी सतत तीस वर्ष सेवा केली. या माझ्या चांगल्या अत्युत्कृष्ट कामाबद्दल मला शासनाने I S नामनिर्देशन केलं आणि तेव्हापासूनच मी ठरवलं की आपलं आता पुढचं जे आयुष्य आहे ते शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या. विशेष म्हणजे मॅडम बाजूला आहेत, जया मॅडम, त्यांनी साडेतीनशे गट तयार केले आणि हे साडेतीनशे बचत गट तयार करून आम्ही काही भाग, प्रभाग, काही वार्ड आम्ही दत्तक घेतले आणि तिथे महानगरपालिकेमार्फत, शासनामार्फत जे काही घरकुल आहे, जे काही ड्रेनेजची व्यवस्था आहे, जे काही रोड आहेत, त्यांचं आरोग्य तपासणी इत्यादी. करोनाच्या काळामध्ये विशेषतः बांधवांनो, आम्ही औरंगाबाद आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये किट्स वाटप केले, त्यांच्या आरोग्याची तपासणी केली. सर्व जिथे जिथे गोरगरिबांचे वार्ड असतील तेथे आम्ही हे काम केलेलं आहे आणि हेच काम आम्हाला पुढे चालू करायचं आहे. Advocate D V Khillare from High Court, Chhatrapati Sambhajinagar, पंचवीस, प्रभाग क्रमांक पंचवीस.
प्रभाग क्रमांक
ते सांगते, सरांनी आयुष्यभर मंत्रालयामध्ये जॉब केला, त्यानंतर रिटायरमेंट झाले. रिटायरमेंट झाल्याच्या नंतर अं, जे रिटायरमेंट लोक होते त्यांनी काय करायचं म्हणून त्यांनी समता सैनिक दल स्थापन केले. समता सैनिक दलामार्फत बचत गट मी तयार केले आणि मग बचत गटामार्फत जे काही प्रॉब्लेम येत होते महिलांचे, माझ्या बचत गटामार्फत साडेतीनशे बचत गटामार्फत ते ते त्यांना त्यांच्यासाठी आम्हाला वकील पाहावं लागे. त्यासाठी सरांनी स्वतः एल एल बी सुरुवात केली. तेव्हा रिटायर झाल्यानंतर एल एल बी केली, एल एल एम केलं आणि आणखी एक परीक्षा दिली आणि आता वकिली पण करतात, सामाजिक कार्य पण करतात आणि मी त्यांना वेळोवेळी साथ देते. मी जया गजभिये.
ओके.